ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सिन्नर पोलीस ठाणे हद्दीमध्ये ठाणगाव या ठिकाणी 6 मे ते 10 मे रोजी अज्ञात चोरट्यानं ठाणगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक इथून एका राहत्या घरामध्ये रोख रकमेसह सोन्याचे दागिने चोरी केले होते. त्यावरून सिन्नर पोलीस ठाण्यास फिर्यादी सौ जयश्री अनिल केदार, राहणार ठाणगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांच्या फिर्यादीवरनं गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. त्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी सिन्नर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकामधील अंमलदार आणि बीट अंमलदार यास सदरच्या ना उघड गुन्ह्याचा तपास करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सिन्नर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे अंमलदार सदर ना उघड गुन्ह्यामधील आरोपींचा सातत्यानं पाठपुरावा करत असताना त्यांना गुप्त बातमीदाराच्या मार्फत बातमी मिळाली की ठाणगाव इथे जयश्री अनिल केदार यांच्या घरी चोरी करणारा चोर हा ठाणगाव परिसरामध्ये फिरतोय. अशी खात्रीशीर बातमी समजल्यानंतर त्यावरून सदर पथकानं ठाणगाव इथे सापळा रचून संशयित इसम नामे समाधान भाऊसाहेब काकड, वयवर्ष 23, राहणार ठाणगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं 6 मे ते 10 मे रोजी दरम्यान त्यांच्या गावामधील सौ जयश्री अनिल केदार यांच्या घराचा दरवाजा उघडा असताना चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. आरोपी नामे समाधान भाऊसाहेब काकड, वय वर्ष 23, राहणार ठाणगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांनी ठाणगाव इथे केलेल्या चोरीमधनं त्याच्याकडनं 40 ग्रॅम 20 मिली वजनाची सोन्याची लगड तसेच 19,000 रुपये रोख रक्कम, त्यामध्ये 500 रुपये दराच्या चलनी नोटा असा एकूण 3,76,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, नाशिक ग्रामीण, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, तसेच नाशिक ग्रामीण माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर श्री निलेश पालवे, निफाड उपविभाग निफाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेप्रमाणे सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री संभाजी गायकवाड यांच्या आदेशान्वये बीट अंमलदार पोलीस हवालदार निवृत्ती गीते, गुन्हे शोध पथकामधील पोलीस हवालदार समाधान बोराडे तसेच अप्पासाहेब काकड, कृष्णा कोकाटे यांच्या पथकानं वरील गुन्हे उघडकीस आणून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. पुढील तपास पोलीस हवालदार निवृत्ती गीते हे करतायत. सुरेश इंगळे, सी 24 तास, सिन्नर.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.